नमस्कार मंडळी, मी Rahul. Welcome back to my daily vlog. Daily vlog day सिरीजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आता आपण चाललोय कामाला, तर जाऊया आणि बघूया आजचा दिवस कसं जातो का. आज मस्त कॉम्प्लेक्समध्ये पेंटिंग बिंटिंग केली बघा पार्किंगची, फुल जोरात दिसते पार्किंग पेंटिंग. इकडे पण आहे, फुल बाउंड्री बिंड्री मार दिया. इन पेड़ों को भी मारना चाहिए था पुष्पा भाई,
हाँ, मारना है।
पेड़ों को भी मारना.
आज हो जाएगा.
ये साइकिल किसकी पड़ी यहाँ पे?
ये पीछे वालों की है, उसको सेल करना है.
Open box delivery Pushpa, parcel माझं आहे पण ओपन बॉक्स डिलीवरी पुष्पा करणार है. क्या उसमें प्रोटीन पाउडर ही मंगाए, बाकी कुछ नहीं.
प्रोटीन पाउडर भाई.
हाँ, पुष्पा की इतनी ढेरी है, पुष्पा को काय को प्रोटीन की जरूरत है. ओके धन्यवाद. बस आज आहे एकोणतीस तारीख. आज चौपाटीमध्ये पूर्ण शांतता आहे. मेट्रोची खूप ट्रायल चालली आहे सध्या, काय माहिती मेट्रो बहुतेक लवकरात लवकर चालू होईल. आणि अशा रीतीने आपलं जिममधलं शॉप खाली होतं मक्कन मिस्त्री म्हणून, ते लवकरात लवकर भरलं आहे. तर पण एकचे शॉप येतं आहे. तर बघू एकतीस डिसेंबरला किती गर्दी वगैरे होते का काय. सिरा कस्टमर नाही आज, फुल शांती शांती कॅफेमध्ये. कॅफे के लडके सारे बाहेर. बघा आपण बाहेरून बघूयात, पूर्ण शांतता आहे, पूर्ण शांतता बघा, पूर्ण चौपाटी फुल चिल रिलॅक्स चाललेलं आहे, फुल चिल रिलॅक्स. आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा चा शेवटून दुसरा दिवस. उद्या दोन हजार पंचवीस एंड होईल. आणि अशा रीतीने आपल्या चौपाटीत बघा शांती आहे. बघूया कस्टमर येतो का नाही आणि मेट्रो कधी स्टार्ट होते. मेट्रोचं एवढं भारी दिसतंय ना, लाईटिंग वगैरे डेली चालू राहते. मला वाटतं लवकरात लवकर आपल्याला मेट्रोसुद्धा हिंजवडीमध्ये बघायला मिळेल. आणि अशा रीतीने आज चौपाटी शांत दिसते. शांत म्हणजे अशी की एका पोर्लरमध्ये चार लोक येतात, असं वाटतं की खूप गर्दी आहे, पण बहुतेक पण बघूया तरी गर्दी होईलच. आणि दोन हजार सव्वीस लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. तर एक वर्ष आपल्या आयुष्यातला परत कमी झाला, बघूया. आणि कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला सगळ्यांना. हे दीपक सरांनी दिलेला आयडिया आहे, त्याला बघूया इम्प्लिमेंट करूया आपण. त्यांनी सांगितलं त्या कंडक्टरला इथं जॉईंट करायचा. बघूया आपण या तारांनी. त्या सरांनी कुठेतरी रील बघितली आणि त्या रूलनुसार आपण करतोय. बघूया किती सक्सेस होतं ते. चार्जिंग होत नाही, आयफोनची केबल ही जरा प्रॉब्लेमॅटिक करते. बघूया किती पर्सेंट सक्सेस होतं आहे ते. तो म्हणतो की इथला जो कंडक्टर आहे तो कट झालेला असतो, म्हणून असं ठेवून आपण याला तारांना सगळ्या हे करू.
याला कट करू. अशा रीतीने याला कट केल्यानंतर गुंडवू आपण, गोल म्हणजे हे करून घेऊ राऊंड.
साखर साखर हे बघ.
अशा रीतीने कंडक्टर काढला आपण.
दिवा आणला का तू?
हा, आणला पप्पा.
आता याला टच करूया आपण.
दिवा आणली का?
थांबा,
ती तू ठेवशील, तिला स्वयंपाक बनवायला.
आ?
तू ठेवशील, तिला स्वयंपाक करायची.
काय
यातच ठेवला आणि त्याच्यातच ठेवला.
नाही, डब्यान खाली तर त्याच्यात त्याच्यात ठेवते मी खाली खाली डब्यांमध्ये.
हा, पण तू एक ठेवशील, त्याच्यात ठेवशील. ह्या डबा हेच पाहिजे होतं, त्या डबा तेच पाहिजे होतं.
मग उद्या तर ते होईलच, पण आता हे पसारा राणी सो करून ठेवू ना, टाकून ठेवते. आई सांगते परत करून घेईन त्याला. तसं तर मी बरोबर ठेवलं ना. आई म्हणे आणलं परत.
किती बरोबर ठेवू, किती बरोबर ठेव.
आ? देते आता परत.
हो, आता हे एवढे कंडक्टर गोळा करून आपण याला लावूया. आता इथं एक साईडला इथं पण कट आहे. अशा रीतीने याला थोडं ताणून पेच मारूया. याच्यात ते कंडक्टर जे आहेत ना ते एकदम लूज झालेले आहेत, म्हणून ते असं होत आहे. परत थोडेफार इथं कंडक्टर पडले ते पण गोळा करू. आणि ते आता वर्क करत नाही आहे, बहुतेक लावल्यानंतर तरी वर्क करतं का बघू आपण. असे दोन तीन कंडक्टर गोळा झालेत. परत याला इथं थोडंसं याला काढून याला थोडं फ्री करू. हे राऊंड आहे जरा जास्त, बहुतेक इथं परफेक्ट बसणार नाही कंडक्टर, म्हणून याला काय करू थोडा फ्री करू. तर जरा अशा रीतीने फ्री करू याला आपण.
अशा रीतीने हा फ्री झाला. तर याला पसरून लावू आपण. अशा रीतीने याला पसरून किती बघू अजून. आता बघूया चार्ज होतोय की नाही. त्याचा जो उपयोग घेतो काही काहीच कामाचा झालेला नाही, तो फेल गेलेला आहे. तर बघूया, नवीनच वायर घ्यावं लागेल आता आपल्याला. तर चला, आजचा ब्लॉग इथं संपूया. भेटूया उद्याच्या भागात. तो वायर आमच्या दीपक सरांकडे देऊ, ते काम करता का नाही ते बघूया आपण. धन्यवाद.